नमस्कार काव्यरसिको, मी जयश्री काळे आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करते माझ्या साहित्याच्या प्रांगणात. रसिको, आज 3 जानेवारी, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती. त्यानिमित्ताने मी माझ्या स्वरचित कवितेतून आपणासाठी एक कविता सादर करीत आहे. शीर्षक आहे धन्य धन्य ती सावित्री. काळ होता तो अंधारी, काळ होता तो अंधारी, पण सुदिन उगवला 3 जानेवारी. काळ होता तो अंधारी, पण सुदिन उगवला 3 जानेवारी. नायगावातील खंडू पाटलांच्या घरी, नायगावातील खंडू पाटलांच्या घरी ज्ञानाचा प्रकाश पडला सोनेरी. काळ होता तो अंधारी, पण सुदिन उगवला 3 जानेवारी. नायगावातील खंडू पाटलांच्या घरी ज्ञानाचा प्रकाश पडला सोनेरी. जन्मास आली ती कन्या सावित्री, जन्मास आली ती कन्या सावित्री, पुढे घडवली तिने महान समाजक्रांती. जन्मास आली ती कन्या सावित्री, पुढे घडवली तिने महान समाजक्रांती. किती जाहला अवमान, किती जाहला अवमान, किती सोसला अपमान. कुणी फेकले दगड धोंडे, कुणी फेकले दगड धोंडे, कुणी टाकले शेणाचे गोळे ते ओले. किती जाहला अवमान, किती सोसला अपमान, कुणी फेकले दगड धोंडे, कुणी टाकले शेणाचे ते गोळे ओले. घडले किती सायास, घडले किती सायास, परी केले बहु प्रयास. घडले किती सायास, परी केले बहु प्रयास. अखेर अखेर फुलवली तिने ज्ञानज्योत, अखेर फुलवली तिने ज्ञानज्योत. अन धन्य धन्य ती झाली सावित्री या जगात, अन धन्य धन्य ती झाली सावित्री या जगात. धन्यवाद.